नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Archana's Teaching Hub या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण Maha TET Social Scienceचे काही PYQs पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न पहिला, भारतात स्वातंत्र्यपूर्व काळात डायनिंग शिक्षणाचा उद्देश काय होता? उत्तर, स्थानिक संस्कृती विसरून इंग्रजी शिक्षण देणे. प्रश्न दुसरा, भारतीय राज्यघटनेत फंडामेंटल ड्युटीज कोठे सांगितल्या आहेत? उत्तर, अनुच्छेद 51A मध्ये. प्रश्न तिसरा, भारतातील सर्वात मोठे राज्य कोणते? उत्तर, राजस्थान. प्रश्न चौथा, महाराष्ट्राची राजधानी कोणती? महाराष्ट्राची राजधानी मुंबई व भारताची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईला ओळखले जाते. प्रश्न पाचवा, जागतिक युद्धे किती वेळा झाली? तर ती उत्तर 2 वेळा. प्रश्न सहावा, पहिली लोकसभा निवडणूक केव्हा झाली? उत्तर 1952मध्ये. प्रश्न सातवा, सत्याग्रह या तत्वावर प्रचार कोणी केला? उत्तर महात्मा गांधी. प्रश्न आठवा, भारतात शेतकरी उत्पन्न वाढीसाठी कोणती योजना आहे? उत्तर प्रधानमंत्री किसान सन्मान निधी. प्रश्न नववा, नद्या गंगा आणि यमुना कोणत्या प्रदेशातून वाहतात? उत्तर उत्तरेकडील मैदानातून. प्रश्न दहावा, सातत्यपूर्ण विकास म्हणजे काय? उत्तर समाज, अर्थव्यवस्था व पर्यावरणाचा समतोल विकास. प्रश्न अकरावा, महाराष्ट्रात किती जिल्हे आहेत? उत्तर 36. प्रश्न बारावा, भारताचे पहिले शासकीय विद्यापीठ कोणते? उत्तर इंडियन नॅशनल काँग्रेस, त्याची स्थापना 1885. प्रश्न 13, लोकशाही म्हणजे काय? उत्तर जनता स्वतःचे प्रतिनिधी निवडते असे शासन म्हणजेच लोकशाही. प्रश्न 14वा, भारतात सातारा शिलालेख कोणत्या काळात लिहिला गेला? उत्तर छत्रपती संभाजी महाराज यांच्या काळात. प्रश्न 15वा, आर्यभट कोणत्या क्षेत्रात प्रसिद्ध आहेत? उत्तर गणित व खगोलशास्त्र. प्रश्न 16वा, महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री कोण होते? उत्तर यशवंतराव चव्हाण. प्रश्न 17वा, सामाजिक सुधारणा चळवळीमध्ये महत्त्वाचे कार्य कोणी केले? उत्तर सावित्रीबाई फुले. प्रश्न 18वा, भारतात नद्या कोणत्या दिशेने बहुतेक वाहतात? उत्तर पूर्वेकडे. प्रश्न 19, विद्यार्थी स्वातंत्र्य चळवळ कोणत्या काळात सुरू झाली? उत्तर 1920 ते 30च्या दशकात. प्रश्न 20, अशोक स्तंभ कोणत्या शहरात आहे? उत्तर सारनाथ.
प्रश्न 21वा, भारतीय राज्यघटनेत डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स कोठे आहेत? उत्तर, अनुच्छेद 36 ते 51मध्ये. प्रश्न 22, भारतात सामाजिक न्याय सुनिश्चित करणारे कायद्याचे तत्व कोणते? उत्तर, आरक्षण व सन्मान निधी. प्रश्न 23, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना म्हणजे काय? उत्तर, ग्रामीण कामगारांना रोजगाराची हमी देणारी योजना म्हणजेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. प्रश्न 24, सत्यशोधक चळवळ कोणत्या विषयाशी संबंधित आहे? उत्तर, सामाजिक व आर्थिक सुधारणा. प्रश्न 25, भारतात लोकसंख्या नोंदणी किती वर्षांनी केली जाते? उत्तर, प्रत्येकी 10 वर्षांनी. प्रश्न 26, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोण होती? उत्तर, सुश्री सुचेता कृपाळ या महाराष्ट्र या राज्याच्या होत्या. प्रश्न 27, संपत्ती कर भारतात कोणत्या स्तरावर आकारला जातो? उत्तर, राज्य सरकारद्वारे हा कर आकारला जातो. प्रश्न 28, भारताचे पहिले प्रादेशिक भाषांमध्ये शाळा सुरू करणारे राज्य कोणते? तर उत्तर, बंगाल. प्रश्न 29, संपूर्ण स्वराज्य कोणत्या चळवळीची घोषवाक्य होती? उत्तर, महात्मा गांधीजींच्या स्वराज्य चळवळीचे. प्रश्न 30, भारतात आर्थिक नियोजनासाठी कोणती संस्था आहे? उत्तर, नॅशनल प्लॅनिंग कमिशन म्हणजेच नीती आयोग. प्रश्न 31, समता आयोग भारतात कधी स्थापन झाला? उत्तर, 1972मध्ये. प्रश्न 32, महाराष्ट्र पाणीपुरवठा सुधारण्यासाठी प्रमुख योजना कोणती आहे? उत्तर, जलबंधन योजना. प्रश्न 33, भारतीय लोकसंख्येतील महिला टक्केवारी सुमारे किती आहे? उत्तर, 48 ते 49%. प्रश्न 34, सातत्यपूर्ण विकासासाठी महत्त्वाचे घटक कोणते घटक आहेत? उत्तर, समाज, पर्यावरण, अर्थव्यवस्था. प्रश्न 35, भारतीय राज्यघटनेत फंडामेंटल राईट्स कोठे आहेत? उत्तर, अनुच्छेद 12 ते 35मध्ये. प्रश्न 36, गणेशोत्सव भारतात प्रसिद्ध कोणी केला? उत्तर, बाळ गंगाधर टिळक. प्रश्न 27, भारतीय समाजात जातीय भेदभाव विरोधात कोणी प्रमुख योजना आहे? उत्तर, अनुसूचित जाती जमाती आरक्षण योजना. प्रश्न 38, हरित क्रांती भारतात कधी सुरू झाली? उत्तर, 1960 ते 70च्या दशकात. प्रश्न 39, संपूर्ण शिक्षण म्हणजे काय? उत्तर, शारीरिक, मानसिक, सामाजिक व नैतिक विकास. प्रश्न 40, महाराष्ट्रात पहिले विद्यापीठ कोणते स्थापन झाले? उत्तर, मुंबई विद्यापीठ 1857.
प्रश्न 41, स्वराज्य या संकल्पनेची सुरुवात कोणी केली? उत्तर, लोकमान्य टिळक. प्रश्न 42, भारतात महिला आरक्षण बिल म्हणजे काय? उत्तर, पंचायत व विधानसभामध्ये महिलांसाठी आरक्षण. प्रश्न 43, सामाजिक न्याय सुनिश्चित करण्यासाठी कोणती संस्था आहे? उत्तर, राष्ट्रीय मानव अधिकार आयोग. प्रश्न 44, नैतिक शिक्षण म्हणजे काय? उत्तर, सत्य, प्रामाणिकपणा, सहानुभूती याचे शिक्षण. प्रश्न 45, भारतात नद्या किती प्रकारच्या आहेत? उत्तर, हिमालयीन व डेक्कन नद्या या दोन प्रकारच्या नद्या आहेत. प्रश्न 46, जागतिक तापमानवाढ विरोधी भारताची योजना कोणती आहे? उत्तर, राष्ट्रीय हरित अभियान. प्रश्न 48, संपत्ती आणि भूमी सुधारणा कायद्याचे उद्दिष्ट काय आहे? उत्तर, गरीब शेतकऱ्यांना जमीन मिळवून देणे. प्रश्न 48, भारतात समानता सुनिश्चित करणारा तत्व कोणता? उत्तर, संविधानाचा अनुच्छेद 14. 49, गांधीजीच्या जीवनात मुख्य मूल्य कोणती? उत्तर, अहिंसा व सत्याग्रह. प्रश्न शेवटचा आणि 50, महाराष्ट्रातील पहिली महिला उपमुख्यमंत्री कोण होती? उत्तर, आनंदीबाई जोशी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण Maha TET paper 2 social science विषयातील मागील वर्षाच्या 50 महत्त्वाच्या प्रश्नांची एक ओळीत उत्तरे पाहिली. हे प्रश्न वारंवार परीक्षेत विचारले जातात आणि संपूर्ण अभ्यासक्रम समजून घेण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरतात. अभ्यास करताना हे प्रश्न पुन्हा पुन्हा वाचा आणि त्यामागील संकल्पना समजून घ्या. अशाच आणखी PYQ आणि महत्त्वाचे टॉपिक पाहण्याचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक व शेअर करायला विसरू नका. तुमच्या यशाचाच पुढचा टप्पा म्हणजे सातत्यपूर्ण सराव आणि आत्मविश्वास. धन्यवाद.